छत्रपतींचा मान हाच आमचा स्वाभिमान, ज्यांनी स्वराज्य आणि राष्ट्रप्रेमाची प्रेरणा दिली. आपल्या राजांना आपण खरंच ओळखलंय का? महाराजांच्या धोरणांना आपण कधी जाणून घेऊन तसे वागलोय का? chhatrapati shivaji maharaj आपले रयतेचे फक्त राजे नसून शौर्य, प्रेरणा आणि आस्थेचे प्रतीक आहेत. राजे, माफ करा आम्हाला. अहो, तुम्ही जातीभेदाच्या भिंती तोडल्या, पण अजूनही आपल्या मावळ्यांना एकजूट समजत नाहीये. खरंच माफी असावी राजे. पण राजे, प्रयत्न करू. तुमची शिकवण, तुमची धोरणं आपल्या मावळ्यांपर्यंत नेऊन बदल घडवू. तुमचा आशीर्वाद असावा.
जी जी हो राजे जी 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 हो राजे जी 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 हो राजे जी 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 हो राजे जी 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 हो शिवाजी जी जी.